माईसान आणि नगुसान आणि इतोकांचो यांना बाबासाहेब बुद्धांची पूजा करायची आहे. आज महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महाप्रयाण दिन. जापनीज धम्मगुरू या ठिकाणी तथागत भगवान बुद्ध यांच्या प्रतिमेला पुष्पार्पण करत आहेत. त्याच पद्धतीने महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पुष्पार्पण करून या ठिकाणी अभिवादन करत आहेत. इतो कांचो. बोला साधू साधू साधू. अशा पद्धतीने या ठिकाणी थायलंडच्या भिक्खून संघाच्या हस्ते या ठिकाणी परित्राण पूजापाठ झाला. जापनीज धर्मगुरूंच्या हस्ते या ठिकाणी पूजन झालेलं आहे. या ठिकाणी पूजनीय भिक्खू संघाचं या ठिकाणी स्वागत होईल. खरं तर आजच्या दिवशी आपण दरवर्षी आपण स्वागत टाळतोय, कारण आज महाप्रयाण दिन आहे, परंतु हा कार्यक्रम आहे आणि बौद्ध धर्मामध्ये दुःख ही नावाची गोष्ट आहे, ते आपण दुःखाला धरून बसत नसतो. महाप्रयाण दिन जरी असेल तरी आपण दुःख म्हणून दुःखटा आपण साजरा करत नसतो. या ठिकाणी आपण भिक्खू संघाचं स्वागत करणं हे आपलं कर्तव्य आहे. देश विदेशातून आलेल्या पाहुण्यांचं या ठिकाणी स्वागत करायचं आहे. तर या ठिकाणी पूजनीय भिक्खू संघाचं या ठिकाणी स्वागत होईल. आयुष्यमान बौद्ध उपासक या ठिकाणी साताऱ्यावरून आलेले दांडगे साहेब, सातारा परिसरातून आलेले आमचे दांडगे साहेब, दांडगे साहेबांना सूचना आहे की आपण या ठिकाणी थायलंडहून आलेले भंते जे आहेत त्यांचं नाव आहे फ्रा पक्कापोन, फ्रा पक्कापोन थायलंड यांचं या ठिकाणी पुष्प देऊन स्वागत करायचं आहे. हॅलो, आयुष्यमान बौद्ध उपासक पारवे साहेब, पारवे साहेबांना सूचना आहे की या ठिकाणी पूज्य भदंत नागसेनजी यांचं या ठिकाणी पुष्प देऊन स्वागत करायचं आहे. आयुष्यमान बौद्ध उपासक नामदेवराव सरोदे, नामदेवराव सरोदे या बाबांना सूचना आहे की आपण या ठिकाणी भदंत करुणाबोधी, भदंत करुणाबोधी यांचं या ठिकाणी पुष्प देऊन स्वागत करायचं आहे.
आयुष्यमान साहेबराव दांडगे, साहेबराव दांडगे यांना सूचना आहे की थायलंडचे भंतेजी
अरे घे ना.
फ्रा
नाही.
सामरान यांचं या ठिकाणी पुष्प देऊन स्वागत करायचं आहे. आयुष्यमान फकीरराव भालेराव, फकीरराव भालेराव यांना सूचना आहे की भंते अंगुलीमाल, भंते अंगुलीमाल यांचं या ठिकाणी पुष्प देऊन स्वागत करायचं आहे. आयुष्यमान अशोकराव सरोदे, अशोकराव सरोदे यांना सूचना आहे या ठिकाणी भंते सागर बोधी यांचं या ठिकाणी पुष्प देऊन स्वागत करायचं आहे. बौद्ध उपासिका आमच्या मोकळेताई, मोकळेताईंना सूचना आहे की आपण या ठिकाणी आर्याजी अभिधम्मा, आर्याजी अभिधम्मा या गल्ली ग्रुपला घेऊन आलेले आहेत. आर्याजी अभिधम्मा यांचं या ठिकाणी आमच्या मोकळेताई पुष्प देऊन स्वागत करतील. आमच्या बौद्ध उपासिका हटकेताई, हटकेताईंना सूचना आहे, गजबेताई यांना सूचना आहे की आपण समोर यावं. आर्याजी प्रज्ञाशीला यांचं पुष्प देऊन स्वागत करायचं आहे. अडकेताई, अडकेताई, हॅलो, अडकेताई यांनी अगदी सकाळपासून फुलांची सजावट केली बघा, खूप मेहनत घेतली. अडीकने ताई, अडीकने बनते सागर बुद्धीने मला ताईचं नाव वेगळंच सांगितलं. अडीकने ताई आहेत त्या, खूप मेहनत घेतली फुलांची सजावट करायसाठी. नऊ वाजेपासून ते बारा वाजेपर्यंत सजावट केली. त्यांच्या सहकारी आणखी दोघी तिघे आहेत, त्या ताईंना सुद्धा सूचना आहे की आपण समोर येऊन थायलंडच्या भंतेंचं या ठिकाणी पुष्प देऊन स्वागत करायचं आहे. सविताबाई घाटे, वैशालीबाई घाटे या दोघींना सूचना आहे की आपण समोर यायचं आहे आणि या ठिकाणी थायलंडचे भंते जे आहेत त्यांचं पुष्प देऊन या ठिकाणी स्वागत करायचं आहे.
या आईंनी बघा फुलांची सजावट करायला खूप मेहनत घेतली. द्या भंतींचं स्वागत, थायलंडच्या भंतीचे असं थायलंड. आयुष्यमान ॲडव्होकेट अक्षय घायल, घायल साहेब आपल्या समाजाचं एक फार एक भूषण आहे ते. अगदी कमी वयामध्ये मूर्ती लहान पण कीर्ती महान. आम्ही बघितलं समाजामध्ये अनेक लोक पूर्ण आयुष्यभर वकिली करतात, पण आणि कमी वयामध्ये अगदी अगदी काही कालावधीमध्ये यांनी या औरंगाबाद शहरामध्ये फार मोठं एक प्रस्थ निर्माण केलेला आहे. वकिली पेशामध्ये ज्यांचं आज नाव आहे असे अक्षयजी घायल साहेब यांना सूचना आहे की जपानचे इतो पांचो यांचं या ठिकाणी पुष्पहार देऊन त्यांचं स्वागत करायचं आहे. आहे की आमचे कोटा नोगोची, जपानचे धर्मगुरू कोटा नोगोची यांचं पुष्पहार देऊन स्वागत करायचं आहे. आयुष्यमान लक्ष्मणरावजी मस्के, लक्ष्मणरावजी मस्के यांना सूचना आहे या ठिकाणी आमचे जपानचे धर्मगुरू इतो पांचो यांचं या ठिकाणी पुष्प देऊन स्वागत करायचं आहे. बौद्ध उपासिका खिल्लारे ताई, खिल्लारे ताईंना सूचना आहे की आपण समोर यावं. जपानच्या माईसान यांचं या ठिकाणी पुष्प देऊन स्वागत करायचं आहे. खिल्लारे ताईंना सूचना आहे की आपण समोर यायचं आहे.
गल्ली ग्रुपच्या पाच महिला कोणी समोर या. नाव मी काही कोणाचं घेणार नाही, परंतु पाच महिला गल्ली ग्रुपच्या या आणि थायलंडच्या आणि जपानच्या धर्मगुरूंचं या ठिकाणी स्वागत करायचं आहे. आजच्या या
खरं तर मला असं वाटतं ज्यांच्यामुळे आपल्याला इथे येता आलं आणि इथे एक सुंदर असं एक प्रस्थ आपण पाहतो की निर्माण झालं, जे अतिशय कष्टाने मेहनतीने ज्याने हे सर्व उभं केलं, अशा भंतेचं स्वागत बाकी आहे. आपण थोडंसं लक्ष द्या, बोलू नका. हॅलो, तर ह्या महिला येत आहेत, यांनी पटकन यावं. थोडंसं पडेगावच्या महिला मंडळाला लक्ष द्यावं. हा, पडेगावच्या ज्या महिला मंडळ बाकी आहेत त्यांनी इथे लाईनमध्ये उभं राहायचं आहे पटकन येऊन. आमच्या आदरणीय पूजनीय भदंत प्रज्ञा बोधीजी महाथेरो भंते यांचं स्वागत बाकी आहे. तर मी पडेगावच्या महिला मंडळाला सूचित करतो, त्यांनी लवकर या, विशेष करून विहारात येणाऱ्या या लवकर.
हे घ्या, फुलं भरपूर आहेत पुढे, इकडे या. इकडून घ्या ताई. समोर व्हा त्यांच्या. जा समोर व्हा. जा समोर व्हा पुढे. व्हा पुढे, व्हा पुढे. हे जे फुलांची सजावट केलेली आहे, hello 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 hello, हे फुलांची सजावट केलेली आहे, कृपया पायदळी तोडू नका, कारण यावरून बाबासाहेबांचा अस्थिकलश येणार आहे. वरून टाका, वरून टाका, फुलांचा वर्षाव करा, टाका फुलं असं टाका.
हा, झालं का? तुम्ही महिला मंडळ झाला तुम्ही थांबा, त्यांना जाऊ द्या. पडेगावच्या महिला मंडळाला सूचना आहे, त्यांनी समोर यावं. दोन्ही हातामध्ये फुलं घेऊन भंतेचं स्वागत करायचं आहे. आमचे आदरणीय पूजनीय भदंत प्रज्ञाबोधीजी महाथेरो जे आतापर्यंत खऱ्या अर्थाने ते सिनियर भंते जे आहेत, परंतु कार्यक्रम त्यांच्या विहारात असल्यामुळे त्यांचं स्वागत ते स्वतः करत नसतात. आपलं कर्तव्य आहे, आपण त्यांचं स्वागत केलं पाहिजे. आणि म्हणून सर्वच महिलांनी फुलं घ्या आलेल्या, आणि विशेष करून सर्वांनी हात जोडून थोडंसं साधुकार द्यायचं आहे. साधू साधू साधू. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
या ठिकाणी ज्यांचा आम्हाला गेल्या अनेक वर्षापासून, मी विद्यार्थी दशेपासून, हॅलो, मी विद्यार्थी दशेमध्ये असताना तेव्हापासून ज्यांचा मला वेळोवेळी सहकार्य असते. Hello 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 hello, असे डॉक्टर प्रशांत होरशील सर आणि त्यांचे सहकारी डॉक्टर भगत सर यांचं सुद्धा या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जो हार आणलेला आहे, मी सरांना सूचना करतो की आपल्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करावा. समोर जे रोडवर गाड्या आहेत बघा, मोटरसायकली आणि फोर व्हीलर गाडी आहे, सर्वांना सूचना आहे की आपल्या कमानीमधून आतमध्ये घ्या. या ठिकाणी हॅलो, आदरणीय ॲडव्होकेट राहुलजी सातदेवे साहेब, सातदेवे साहेबांना सूचना आहे की आपण स्टेजवरती यावं. सातदेवे साहेब, समोर ज्या मोटरसायकली आहे सर्वांना सूचना आहे, ज्यांच्या ज्यांच्या मोटरसायकली आहेत त्यांनी आपल्या पटांगणामध्ये आणून घ्यायचं आहे. रोडवर गाड्या कोणी उभ्या करायच्या नाहीये. आपल्या गाडीमुळे रस्त्याने येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांना त्रास होणार नाही याची आपण सर्वांनी दक्षता घ्यायची आहे.
या ठिकाणी गीतानगरहून आलेल्या आमच्या महिला मंडळ आहेत, कांबळे आई, दोन्ही कांबळे आई, पाखरे आई, त्यांना सूचना आहे की आपण समोर यावं आणि थायलंडच्या भंतेंचं या ठिकाणी पुष्प देऊन स्वागत करावं. सातदिवे साहेब, हॅलो, आदरणीय ॲडव्होकेट सातदिवे साहेब, आपण स्टेजवरती स्थानापन्न व्हावं. सातदिवे साहेब समोर आपल्यासाठी आसन आहे सर. प्रिय सज्जनांनो, आपण सर्वांनी जपानच्या आणि थायलंडच्या धर्मगुरूंचं या ठिकाणी स्वागत केलेलं आहे. या ठिकाणी तुम्हाला माहित आहे, या मावसाळ्याला जेव्हापासून मी आलो आणि विद्यार्थी दशेमध्ये मी कॉलेजला असताना, मी औरंगाबाद शहरामध्ये असताना ज्यांचं आम्हाला वेळोवेळी सहकार्य लाभलं, कारण सरांचं फील्ड होतं कराटे फील्ड आणि मी कॉलेजला असताना बरेच वर्ष कराटे केले. कराटे क्लास केल्यामुळं सरांचा आमचा फार जुना संपर्क आणि ज्यांचा आम्हाला वेळोवेळी सहकार्य लाभतं, प्रत्येक वर्षी धम्म परिषदेला त्यांचं वेळोवेळी सहकार्य असतं, असे डॉक्टर प्रशांत हुरशील सर यांचं या ठिकाणी पुष्प देऊन स्वागत करण्यासाठी मी या ठिकाणी आयुष्यमान अशोकरावजी सरोदे सरोदे साहेबांना या ठिकाणी सूचना करतो की आपण हुरशील सरांच्या या ठिकाणी पुष्पहार देऊन स्वागत करावं.
आयुष्यमान अंकुश सरोदे, अंकुश सरोदे यांना सूचना आहे की आपण स्टेजवरती यावं. आणि भगत साहेबांचं, डॉक्टर भगत साहेब हे घाटीमध्ये फार मोठे डॉक्टर आहेत, एका विभागाचे ते प्रमुख आहेत आणि प्रशांत सरांच्या खांद्याला खांदा देऊन ते धम्मकार्यामध्ये काम करतात. त्यांचं मावसाळ्याला नेहमी सहकार्य असते. असे भगत साहेबांचं या ठिकाणी पुष्पहार देऊन स्वागत करण्यात येत आहे. प्रिय सज्जनांनो, तुम्हाला माहिती आहे या buddhabhumi mavsalaचा इतिहास आपल्यांना नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राला इथला संघर्ष, इथला इतिहास सर्वांना माहिती आहे. या जागेसाठी आपण जवळपास मागच्या पंचवीस वर्षापासून आपण संघर्ष केला. हा जागा मिळवण्याचा मिळवत असताना या ठिकाणी कशा पद्धतीनं जाळपोळ झाली, कशा पद्धतीनं या ठिकाणी कुटी तोडल्या गेली, या ठिकाणी कशा पद्धतीनं भंतीजीवरती जवळपास सात आठ पोलीस केसेस केल्या खोट्या नाट्या किंवा हे बाकी साऱ्या गोष्टी मी तुम्हाला जास्त इतिहासामध्ये नेणार नाही, परंतु या buddhabhumi mavsalaचा इतिहास आपणा सर्वांना माहिती आहे. आणि हा संघर्ष करत असताना आमची ॲडव्होकेट सातदिवे साहेबांचा आमचा परिचय झाला आणि सातदिवे साहेबांना आम्ही मावसाळ्याच्या संघर्षाचा सर्व इतिहास त्यांना सांगितला. साहेब म्हणले, भंतीजी हे झालं, मी तुमच्याकडून चर्चा ऐकली, म्हणजे तोंडी ऐकली, परंतु या जागेचे कागदपत्र काय काय आहेत माझ्याकडे या. तर त्यांनी संपूर्ण जागेचे कागदपत्र, अगोदरचे पंचनामे, रिपोर्ट सर्व काही त्यांनी बघितलं. तलाट्याचे रिपोर्ट, मंडळाधिकाऱ्याचे रिपोर्ट, तहसीलदाराचे, एस डी एमचे रिपोर्ट वगैरे सर्वांनी सरांनी बघितलं आणि त्यांच्या नेतृत्वाखाली त्यांच्या माध्यमातून एक आपण कोर्टामध्ये केस दाखल केली आणि सरांनी चांगल्या पद्धतीनं ती केस हँडल करून ही जी जमीन आहे मावसाळ्याची पाच एकरचा सातबारा बनवून दिला. असे ॲडव्होकेट रा सातदिवे साहेब आहेत, राहुलजी सातदिवे. सातदिवे साहेबांकडे एवढ्या जमिनीचे मॅटर चालतात.
अशा जमिनी त्यांनी कन्नड तालुक्यामध्ये लोकांना उपलब्ध करून दिल्या. गायरान साडेचारशे ते पाचशे लोकांच्या नावी त्यांनी करून दिलं. जे काही जमिनीचे वाद कसेही वाद असले तर त्यांच्याकडे फार जास्त मॅटर जमिनीचे आहेत आणि चांगल्या पद्धतीने ते न्याय मिळवून देतात. असे आमचे राहुलजी सातदिवे साहेब यांचं या ठिकाणी स्वागत करण्यासाठी मी सरांना स्टेजवरती पाचारण करतो. या ठिकाणी आयुष्यमान त्रिभुवन सर, त्रिभुवन सरांना मी या ठिकाणी सूचना करतो की आपण राहुलजी सातदिवे साहेबांचं या ठिकाणी पुष्पहार देऊन त्यांचं स्वागत करावं. साहेबांसाठी एकदा आपण टाळ्यांच्या गजरामध्ये सरांचं स्वागत करूया.